काय पाय मोडले काय?
नाही, माझे पाय चांगलेत, नाही मोडले. हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हटलं असेल तर चला जाऊ द्या, आम्ही लोखंडे साहेब नाही आहेत, लोखंडे साहेब नाही तर लोखंडे साहेब नाही आहेत घरी, त्यामुळं जास्त ब्लॉगमध्ये लोखंडे साहेब नाही आहेत. आठ दिवस होता आला, आता लोखंडे साहेबाच्या मागं थोडं काम होतं, त्यामुळं लोखंडे साहेब काही नाही आहेत, तर म्हणलं एकटीनंच ब्लॉग काढावं चला आता. आणि मेन म्हणजे मला खूप जणांच्या कमेंट्स वगैरे आल्या की ताई तुम्ही खूप फास्ट बोलता, खा फास्ट बोलता. तर मला त्यांना एवढं सांगायचं, मी खूप प्रयत्न करते एकदम म्हणजे असं स्थिर किंवा असं शांत बोलण्याचं. हे बघा कसं वातावरण झालं आहे, कसं करायला लागले शांत बोलण्याचं, पण काय करणार मी, मला सवय पहिल्यापासून फास्ट बोलण्याची, त्यामुळं खूप फास्ट बोलते मी. आणि मला खूप जण खूप जणांचे मॅसेज म्हणजे डी एम आले, कमेंट आल्या की ताई तुमची फोर व्हीलर काय झाली, फोर व्हीलर काय झाली, तुम्ही टू व्हीलरवर गेले होते. तर मी तुम्हाला सर्वांना सांगते, आमची फोर व्हीलर विकली आहे, थोडं कारणास गरज होती आम्हाला, म्हणून फोर व्हीलर विकण्यात आली. आणि आम्ही जास्त टू व्हीलरवर गेलो होतो, तर ती टू व्हीलर पण आमची नव्हती, त्यांच्या मित्राची होती. त्यांच्या भावाचं लग्न होतं, चुलत भावाचं, त्यामुळं आम्ही लग्नाला गेलो होतो टू व्हीलरवर.
उय्या.
भारी दिसते. तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा आमचं वरच्या मजल्यात म्हणजे घर किरायाचं आहे आमचं, नाही स्वतःचं, पण या शिड्यात आमच्या वरच्या मजल्यात जायला.
बघू बघू मम्मी.
मग आरवी चालली तो वर, वर कशाला चालला लाडू,
कशाला नाही खेळायला चाललंय.
मेकअप करून बसलाय. मग आरवी आहे रुसलेली, त्यामुळे फास्ट वर गेली, कारण का मी तिला त्या दिवशी सायकल घेतली, म्हणजे तिच्या बड्डेला सायकल घेतली होती, वर्ष होऊन गेलं, आणि त्या सायकलची सारखं चेन पडायली. तर आमच्या गल्लीत एका मुलाला सायकल आणली, तर ती सायकल बघून आरोही पण रुसली, मला सायकल आणून द्या म्हणून तिनं घरातली सायकल रस्त्यावर फेकून दिली. आता सायकल आणायची नाही का घरात?
नाही
कशामुळे आणायची नाही?
मला सायकल गमन घेत नाही. नाही
कशामुळे घेत नाही म्हणजे आताच घेतलेली ती जुनी झाली काय, आताच नवीच आहे ना अजून ती.
नाही जुनी ती
म्हणजे सायकल आणली ना आठ दहा दिवस चाललेली की जुनी होती, मग लगेच दुसरी घ्यायची. पैशाचं झाड आहे का माझ्यापाशी, का तुझ्या पप्पाला सारखं
नाही घ्यायची, तू तूच खराब केली ती.
मी खेळते काय तुझी सायकल? हा, आणि तू हात पाय धुतले,
आणि तो कोण ढकलत होता? तुझा बाप ढकलत होता काय?
माझ्या बापावर जायचं नाही, पप्पा वणी लागलीस, पप्पा नाहीत म्हणून तू बरं त्यांचं कमी पूर्ण करून घ्यायला लागलीस ग. का सांगून गेलेत पप्पा तुला मम्मीला भांड म्हणून? हा पप्पा
पप्पाला काय बोलू नको, डोक्यात दगड घालू.
लयच माया येते पप्पाच्या, माझी नाही का माया येत? आताच म्हणलीस, आताच म्हणलीस पाच दहा मिनिटापूर्वी की तुझी माया येते, आणि लगेच पप्पा मग माझ्या डोक्यात दगड घालते काय? मी मेल्या तुला मम्मी
पप्पा
मम्मी ना ग तुला.
माणसं बघतो.
आणि रोज शाळेचा त्याने डब्बा ते कोण करून देईन तुला?
पप्पा
पप्पा येतो का स्वयंपाक? तुझे शूज कोण घालीन, तुझे सॉक्स कोण घालीन, तुला आवरून तयार कोण करीन?
पप्पा.
पप्पाच
माझ्या पप्पाला हँडसप आहेत. माझे पप्पा दुसरी बायको आणते.
हँडसम आहे तुझे पप्पा?
दुसरी बायको मम्मी, हे दुसरी मम्मी आणते.
होय, तुझे पप्पा लय हँडसम आहेत का?
हा.
लय भारी दिसत का तुझे पप्पा?
हो.
आणि तिथं आणलेली मम्मी तुझी माया करीन का मग?
मग करीन ना.
कसं काय करीन? तिथं तुला मारीन मग, जेवायला द्यायची नाही टायमावर. आणि तुला कोण म्हणलं तुझे पप्पा हँडसम आहेत म्हणून?
कोण मला दिसतंय की मी काय येडी बिडी काय?
होय, तुला असं दुसरं काय दिसत नाही, तुझे पप्पा हँडसम आहेत त्याला दिसतंय ग. हा, आणि मी नाही का चांगली दिसत?
का ग मला धक्का दिलास?
कवा धक्का दिला? हात तर लावला का माझा हात इकडं तू तिकडं? किती आगाव बोलतीस ग अरुण, किती खोटं बोलतीस ग.
इकडे बघ, तुझा हात दाखव.
हा.
इथून पुरतोय ना असा.
कधी धक्का दिलाय धरून? तुला धक्का दिला आतापर्यंत खाली पडली असतीस. बघा कशी पप्पावरच गेली, पप्पाचीच माया करती. ते म्हणतात ना लेक झाली ना तर बापाचीच माया येते म्हणून. ते म्हणतात ना लेक झाली की पप्पाला माया येते, कारण का लोखंडे साहेबाला बहीण नाही, त्यामुळे लोखंडे साहेबाची माया करायला आरोही झाली. तुला लई माया येते का ग? मग आल्या विचार, आल्या विचार त्यांना.
ग बस, ग बस.
तुझं तोंड बोलून बी येणार मला आता तर. हा, टँकर आला का बघ, उठ.